कचरा हा बघा, हा जो पाणी आहे हा बायपासचा पाणी आहे आणि त्या बायपासला एवढा कचरा टाकतात ही लोक. हा हा कचरा संपूर्ण माझ्या घरी इकडे येतो. वारंवार तक्रार करतोय मी इथे, मला इथे धक्का बांधून इथे हे करून द्या सिमेंटाचं नगरपंचायतला, पण नगरपंचायत लक्ष देत नाही. हा पाणी बघा किती आहे वरून बायपासवरून आणि संपूर्ण कचरा हा पावसामध्ये पूर्ण हा सर्व घराकडे. हा बघा, हा हा घर माझा आहे, बिल्डिंग आहे. म्हणजे आम्ही फक्त टॅक्स भरायचे काय? हा नगरपंचायतच्या इकडे लक्ष नको का? पावसाळी मुसळधार एवढा पाऊस पडतोय तर काय करायचं काय नाही. हा आणि आता इथे आमच्या बाजूला आमचा हा बायपास अंतर्गत रोड आहे. या अंतर्गत रोडामध्ये हा मंडणगड दापोली हवे आहे, तिथून अंतर्गत रोड आलेला आहे. त्या रोडमध्ये आतमध्ये आमच्या अहमदनगर खोंड्यामध्ये रस्ता येतो. दोन वर्ष त्याची तक्रार चालू होती, दोन वर्ष, आणि तिसऱ्या वर्षाला रस्ता झाला तर त्या रस्त्याला जबरदस्तीने या लोकांनी काय इथले कार्यकर्ते संघटित होऊन ह्या रस्त्याला जबरदस्त उंच रस्ता केला आणि आज उंच रस्ता करून हे बघा घराच्या आतमध्ये पाणी शिरलेलं आहे. हे पत्रकारांनी पण यांच्याकडे लक्ष टाकलं पाहिजे. आणि नगरपंचायत आणि बी एम सीने जे रस्ता बनवलेला आहे त्यांनी ह्याच्याकडे ताबडतोब कारवाई करावी, नाहीतर रस्त्यावरती आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही अहमदनगर खोंडा पाटीलवाडी यामध्ये. हे बघा, हा पाणी बघा संपूर्ण घरामध्ये शिरलेलं आहे. इकडं बाकीची घरं तिकडे जाऊच शकत नाही. हा अंतर्गत आतमधला रोड आहे, हा रोड उंच केल्या म्हणजे हा पाणीच जाऊ शकत नाही तिकडे. ही बघा नदी कशी वाहते, ही बघा. हा या पर्याला पाणी जातो हा, पण पर्याला पाणी जाऊ शकत नाही इकडे. असा रोड बनवलेला आहे. हा हे बघा, हे बघा, हा हे बघा, हा आता पूल, हा आता शॉर्टकट ब्रिज हा राहणार पण नाही काय. आणि इकडे आता झाडं तोडतायत आणि वरून इकडे हे टाकतायत. हा हे बघा कसं आहे, हे बघा, ही घरं संपूर्ण आमची. हे बघा, ही सर्व इकडे घरं आहेत. या घरातली माणसं एखाद्या वेळी जर अडचण पडली तर कसे जाणार? त्याच्यावर ताबडतोब ताबडतोब लक्ष टाकावं. काय आता आम्ही पण भिजतोय.